सर्वांना नमस्कार. एक लग्न असेही भाग शहात्तर. या कथेच्या आधीचे भाग चॅनलवर अपलोड आहेत, ते वाचण्यासाठी चॅनलला भेट द्या. ही कथा माझी स्वलिखित आहे, तर कृपया कॉपी करू नका. जय आणि नंदनीचा साखरपुडा होता, पण अजूनही जय आला नाही म्हणून नंदनीचे गाल फुगले होते. काय झालं बच्चा, अशी का दिसतेस? माझ्या गोड गोड प्रिन्सेसचे गाल का वर आले आहेत? गौरी नंदनीला तसं बघून तिच्या गालाला हात लावून म्हणाली. प्रिन्सेस सुद्धा टुकूर टुकूर आपल्या आत्याला बघत होती. तशी नंदनी गौरीच्या गळ्यात पडली आणि थोडी हुमसू लागली. तर तिला तसं करताना बघून गौरी चिंतेत पडली. आता हे जयच्या वेळेवर न येण्याचं दुःख होतं की आपल्या कुटुंबाला लवकर सोडून जाण्याचे दुःख, ते तर तिलाच माहिती. गौरीने लगेच स्वतःला सावरलं. तिने हळूच श्लोकला आवाज दिला. गौरीचा इशारा समजून श्लोकसुद्धा लगेच तिच्या जवळ आला. गौरीने आपल्या हातातल्या प्रिन्सेसला श्लोकला दिलं. तसं काकाकडे जायचं म्हणून प्रिन्सेसने सुद्धा आपलं भोबाड दाखवत हात समोर करून घेतले. तशी श्लोकच्या चेहऱ्यावर स्माईल आली आणि तो प्रिन्सेसला घेऊन निघून गेला. गौरांश तर आपल्या डॅडच्या गोदीतच फिरत होता. जणू काही त्याला आतापासूनच त्याला आपल्या डॅडचा भार आपल्या डोक्यावर घ्यायचा होता, म्हणून शिवसोबत भेटणाऱ्या प्रत्येक बिझनेसमॅनला निरखून पाहत होता. जरासुद्धा त्याची नजर इकडे तिकडे जात नव्हती. तर इकडे नंदनी आता ही गौरीच्या गळ्यात पडली होती. नंदू बच्चा, आधी सांग, तू अशी का रडतेस? कुणी काही बोललं का तुला? शौर्य शौर्य काही म्हणाला का? गौरी नंदनीचा चेहरा आपल्या हाताच्या ओंजळीत घेत बोलली. तसं नंदनीने आपली मान नाहीमध्ये हलवली, पण तिचे डोळे पाण्याने काठोकाठ भरले होते. नाकसुद्धा फुगून लाल झालं होतं. गौरीने अलगदच तिचे डोळे पुसले. ठीक आहे, आता असं रडू नकोस, नाहीतर जय म्हणेल मला कसली रडकी बायको मिळाली आहे. गौरी थोडी हसतच म्हणाली.
ते बोलायला तो हजर तर असायला पाहिजे ना? अजून कुठे आला आहे तो? माहिती नाही लग्नात तरी वेळेत येईल की नाही. नंदिनी तशीच नाक ओढत बोलली. अच्छा, तर म्हणून आमची लाडूबाई रुसली आहे तर. गौरी तिला चिडवणी सुरात म्हणाली. तशी नंदिनी रडता रडताही खुदकन हसली. ए भुरट्या, आता तू का असा लाल माकड होऊन फिरतो आहेस? आज नंदूची एंगेजमेंट आहे, मधु शौर्यला म्हणाली. मग काय करू, नाचत बसू का? तिला तरी काय झालं काय माहिती इतक्या दूर जायला, शौर्य बोलला. पण बोलताना त्याचा घ गळा भरून आला होता आणि डोळेसुद्धा भरून येत होते, जे शौर्यने अलगद पुसले. बहीण भावाचं नातंच असे असते. तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. जवळ असलं की खूप खूप भांडायचं, इतकं की एक दुसऱ्यांच्या झिंज्या उपडायच्या. पण तीच बहीण सासरी जाणार म्हटलं की या भावांना राहवत नाही. पण तिला दाखवणे सुद्धा यांना जमत नाही. भुरट्या, तू रडतो आहेस? मधु शौर्यला बघत म्हणाली. मी कशाला रडू, ती जाते ना, मग तीच रडणार, शौर्य म्हणाला तर खरी, पण त्याचे ते भरलेले डोळे मधुला सगळं सांगून गेले. मधुने लगेच समोर होऊन शौर्यला मिठी मारली. तसाच शौर्य भावूक होऊन थोडा रडलाच. तू पण तर जाणार आहेस मला सोडून. माहिती नाही तुम्हा दोघींना काय घाई झाली जायची, ते सुद्धा एकत्रच. शौर्य थोडा भावूक होऊन मधुच्या गळ्यात पडूनच बोलला. तशी मधुसुद्धा थोडी भावूक झाली. पण भुरट्या, मी तर जवळच असणार आहे ना, मधु म्हणाली. हो, पण आपल्या घरी तर नसशील ना, त्याचं काय? शौर्य रडतच म्हणाला. तशी मधुसुद्धा रडू लागली. खूप खूप इमोशनल मोमेंट झाला होता तिथे. ए, तुमच्या दोघांचे इथे आता कुठला मिलाप चालू आहे? नंदिनी त्या दोघांच्या जवळ येत म्हणाली. तसे ते दोघे शांत झाले आणि तिच्या नकळतच हळूच आपले भरून आलेले डोळे पुसले आणि हसत तिला बघू लागले.
नंदनीला ते दोघे थोडे वेगळे भासले. ती पुढे काही म्हणणारच की अचानक संपूर्ण हॉलच्या लाईट्स बंद झाल्या आणि एक स्पॉटलाईट एंट्री गेटवर पडली आणि एक आवाज तिथे गुंजला. हे गाणं माझ्या आयुष्यातील सगळ्यात प्रिय व्यक्तीसाठी आहे. कितना सोना तुझे रब ने बनाया, ओ कितना प्यारा तुझे रब ने बनाया, जी कर देखता रहूं. अंबर से आई है परियों की रानी, देख जिसे होती है सबको हैरानी. सुंदर सा मुखड़ा है फूलों के जैसा, होगा ना दुनिया में कोई. हातात गिटार वाजवत हळूहळू चालत समोर येत होता. तशा तशा तिथल्या लाईट ऑन होत होत्या आणि आतापर्यंत पडलेला नंदनीचा चेहरा सुद्धा पाकळी पाकळीने फुल उमलावा तसा खुलत होता. तिच्या ओठांवरची स्माईल वाढत होती. सोबतच त्याचा तो किलर अंदाज तिला आणखी त्याच्या जवळ ओढत होता. रॉयल ब्लू रंगाच्या कोट, फिकट निळ्या रंगाची शर्ट आणि रॉयल ब्लू रंगाच्या पॅन्टमध्ये तो कमालीचा हँडसम दिसत होता. त्यात त्याचे ब्राउनी सिल्की केस जे आता फुरफुर करत उडत होते आणि त्यात हातातला तो गिटार आणि हलणारे ते ओठ, ते बघून तर नंदनीचा स्वतःवरचा ताबा सुटत चालला होता. तर गौरी आणि तिच्या हातात असणारी प्रिन्सेस सुद्धा हसत जयला बघत होते. त्यांच्या ओठांवरचे हसू सुद्धा गडद झाले होते. त्या दोघीही स्माईल करत जयला बघत होत्या. शिव तर हातपाय मारत जोरजोरात हलत होती, इतके की आता गौरीला तिला सांभाळणे सुद्धा कठीण होत होतं. तर जिथे एकीकडे गुलाब फुलत होते तिथे दुसरीकडे मात्र आगीचा भडका उडत होता. आता तुम्ही समजू शकता तो कोण असेल? अगदी बरोबर, आपला शिव. आणखी कोण? दोन मुलाचा बाबा झाला होता, पण त्याचा जलकुकडेपणा काही कमी झाला नव्हता. उलट त्याच्यात आणखी भर टाकायला गौरांश आला होता, जो आता आपल्या आई आणि बहिणीजवळ जाणाऱ्या जयला घुरून घुरून बघत होता. अगदी बापाची कार्बन कॉपी झाला होता तो आतापासूनच. आपले छोटे छोटे डोळे त्यांनी मोठे मोठे केले होते आणि सोबतच आपल्या लहान लहान हातांच्या घट्ट मुठी आवळत होता.
इतके की त्याच्या गोऱ्या गोऱ्या हातावर त्याची हिरवी शीर स्पष्ट दिसत होती. दोघेही बापलेक अगदी फुंकरत जयला बघत होते. जिथे नानासाहेब आणि घरच्या सगळ्या मोठ्यांना शिवला बघून हसू आवरत नव्हते, तिथेच छोट्या अंशचे रिॲक्शन बघून ते सगळे कोमात जायचे बाकी राहिले होते. त्यांना तर आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता की ते जे बघत आहे ते खरं सुद्धा असू शकते. जय गौरीजवळ पोहोचला तसं गौरीने त्याला स्मित करत पाहिलं. जयने आपलं गाणं थांबविलं, आपल्या हातातील गिटार बाजूला केली आणि समोर होऊन गौरीला एका बाजूने मिठीत घेतली. गौरीच्या कपाळावर आपले ओठ टेकविले. तसे गौरीच्या हातात असणारी शिव लगेच उं उं करत आपल्या होण्याची जाणीव करून देऊ लागली. तसा जय हसतच बाजूला झाला आणि त्याने छोट्या प्रिन्सेसला घेण्यासाठी हात पुढे केला. तसे शिवसुद्धा टुणूक करून जयच्या गोदीत गेली. पण इकडे आपल्या प्रिन्सेसला जयसोबत इतक्या आनंदात बघून शिवमधला पॉझिटिव्ह डॅड लगेच पुढे झाला आणि अंशला घेऊन गौरीच्या बाजूला उभा झाला. जयने त्याच्या प्रिन्सेस आणि छोट्या प्रिन्सेसचे खूप लाड केले आणि आता तो शिवच्या हातात असणाऱ्या अंशला घेणार की त्या इतुशा पिल्ल्याने लगेच आपला चेहरा चिरका करून आपल्या डॅडच्या कुशीत लपविला. तसे तिथे असणारे सगळेच बाप रे म्हणून जोर जोरात हसू लागले. जिकडे अंश जयला भाव देत नव्हता, त्याला बघत सुद्धा नव्हता, तिथे शिव मात्र जयला सोडायलाच तयार होत नव्हती. जे बघून जयला शिववर आणखी जास्त लाड येऊ लागला. तर गौरीसुद्धा स्माईल करत शिवू आणि जयला बघत होती. तर जयने शिवला आणखी आपल्या छातीशी चिपकवून घेतली आणि तो नजरेनेच शिवला खुन्नस देत होता. तर शिवसुद्धा त्याला तशीच खुन्नस देत बघत होता. चौघांचीही चाललेली जुगलबंदी लांबून सगळेच कुटुंब बघत मुसमुसत हसत होते. त्यांची ही जुगलबंदी नानासाहेब यांच्या आवाजाने ही तंद्री तुटली. लेडीज अँड जेंटलमेन, तुम्ही सगळे आज आमच्या आनंदात सहभागी झालात, त्यासाठी तुमचे खरंच खूप खूप आभार, नानासाहेब म्हणाले.
तसे सगळे त्यांना स्मित करत बघू लागले. तर आजची उत्सव मूर्ती इथे उपस्थित आहे, तर मी त्यांना स्टेजवर बोलावतो, नानासाहेब हसत म्हणाले. तसे जयने नंदिनीला पाहिलं. रॉयल ब्लू रंगाचा लाचा, एका बाजूने घेतलेली ती लांब नेट ओढणी जी फरशीवर लोळत होती. कानात मोठे मोठे झुमके, गळ्यात हलका डायमंड नेकलेस, कारण ब्लाऊजमध्ये वर्क जास्त होता. केसांना कर्ल करून सोडले होते. काही केसांच्या बटा गालावर खेळत होत्या. हातात डायमंडचा कडा. आणि साजेशा मेकअपमध्ये जयची नंदिनी जणू गुडियाच दिसत होती. तिला बघून तर जयच्या हृदयाचे ठोक दुप्पटीने वाढले आणि तो भान हरपून तिलाच बघत उभा राहिला. पुन्हा नानासाहेब यांचा आवाज आला. तसा जय भानावर आला. जय आणि नंदिनी हातात हात घेऊन स्टेजवर जाऊ लागले. जयचे आई बाबा आणि राजेंद्र आणि सुजाता त्यांना स्मित हसू घेऊन बघत होते. जय आणि नंदिनी स्टेजवर आली. दोघांच्याही चेहऱ्यावर आनंदाची छटा दिसत होती आणि डोळ्यात एकमेकांच्या विषयीचं प्रेम, जे आता एका नात्यात बांधणार होते, सुरेख आणि गोड नात्यात. आज माझ्या या दोन मुलांच्या एंगेजमेंटची ही पार्टी आहे, तर तुम्ही सगळे यांना आपले गुड विशेष द्या, जेणेकरून यांचे भावी आयुष्य सुखाने आणि आनंदाने जाईल, नानासाहेब म्हणाले. तशा सगळ्यांनी टाळ्या वाजविल्या. तर जय आणि नंदिनीने समोर जाऊन नानासाहेब यांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर नानासाहेब स्टेजवरून खाली आले. खाली सगळे तरुण मुलं मुली जय आणि नंदिनीच्या नावाचा जल्लोष करत त्यांना चिअर्स करत होती. तसं जयने एकदा मान वळवून सगळ्यांना पाहिलं आणि हलकं हसत नंदिनी समोर गुडघ्यावर झाला आणि त्याने आपला एक हात नंदिनी समोर केला. तशी नंदिनी आता जास्तच लाजून गोरीमोरी झाली आणि लाजेने तिच्या पापण्या झुकल्या. गाल लाल होऊन लागले, ओठांवर स्माईल, पण हृदयाचे ठोके थोडे वाढल्यासारखे झाले, जे जयला सुद्धा जाणवत होते.
त्याने तिला बघत आपल्या पापण्या हलक्या झुकविल्या. जणू नजरेनेच तिला सांगत होता, मी आहे आणि इथून पुढे मी नेहमी असणार आहे तुझ्यासाठी, फक्त आणि फक्त तुझ्यासाठी. तसं नंदिनीने त्याला बघत त्याच्या हातात आपला हात दिला. लाजेचा भार इतका होता की पापण्या अजूनही झुकल्याच होत्या. जयने तिचा तो हात हळूच दाबला. तशी नंदिनीने आपली नजर वर केली. डोळ्यात प्रेम स्पष्ट होते. जणू काही समोर असणाऱ्या त्याचंच प्रतिबिंब कोरले होते. जयने तसंच त्याचा दुसरा हात आपल्या पॅन्टच्या खिशात टाकला आणि त्यातून एक बॉक्स काढून नंदिनी समोर धरला. तसे खाली सगळ्यांनी जोराचा आवाज केला. जयने त्या बॉक्समध्ये असलेली खूपच सुंदर अशी डायमंड रिंग हळूच नंदिनीच्या बोटात घातली आणि तिच्या हातावर आपले ओठ टेकविले. तसा तिथे टाळ्यांचा गडगडाट झाला. त्यानंतर नंदिनीने जयला खांद्याला धरून उठविलं. तितक्यात वरून एक बास्केट दोघांच्या मधात आलं. तिथे लिहिलं होतं, प्लीज ओपन मी. नंदिनीने ती बास्केट उघडली तर त्यात फुलांच्या पाकळ्या मध्ये एक बॉक्स ठेवला होता. नंदिनीने हळूच आपला हात घालून तो छोटा बॉक्स हातात घेतला आणि उघडला तर त्यात सुद्धा खूप छान अशी गोल्ड रिंग होती, जी जयसाठी होती. जे बघून नंदिनीसोबत जयच्या ओठांवर सुद्धा स्माईल आली आणि नंदिनी ती रिंग हातात घेऊन जयसमोर गुडघ्यावर बसली. Jay, will you marry me? Nandini जयसमोर अंगठी धरत म्हणाली. तसं जयने जोरात एस एस म्हणून होकार दिला. तसं नंदिनीने त्याच्या हातात अंगठी घातली. जयने लगेच तिला उचलून घेतली आणि घट्ट मिठी मारली. स्वीटू बच्चा, आज तू माझ्यासमोर वाकलीस, पण पुन्हा असं वाकू नकोस, कारण तुझी जागा तिथे नाही, माझ्या हृदयात आहे आणि नेहमीच राहणार. जय बोलला आणि आपले ओठ नंदिनीच्या कपाळावर आपले ओठ टेकवत दीर्घ चुंबन घेतलं. तसं पुन्हा एकदा टाळ्यांचा गडगडाट झाला. त्यानंतर नंदिनी आणि जय हसतच खाली आले. आधी जय आणि नंदिनीने जयच्या आईबाबांचे पाया पडले. नंतर त्यांनी राजेंद्र आणि सुजाता यांचा आशीर्वाद घेतला. पुढील भाग लवकरच. आजचा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि भाग आवडल्यास लाईक शेअर करून चॅनलवर सबस्क्राईब करा. प्लीज प्लीज सपोर्ट करा. धन्यवाद.